हा, Motion Education डेक्कन पुणे.
अथर्व, चहा घेणार आहेस?
हो चालेल ना.
जा ना मग, जाऊन दूध घेऊन ये ना.
अशी स्कीम टाकलीस का?
आणि बिस्किट पण घेऊन ये.
म्हणजे आज घरात नाश्ता पण नाहीये. आणतो. बाय the way, तुझ्या भाच्याला MHT CETचे क्लासेस लावायचे होते ना?
हो हो.
Motion Education म्हणून उत्तम क्लासेस आहेत आणि एकदम जवळ डेक्कनला.
हो का? बघू जरा.
अख्खा पेपरच नेला.
अरे नाही, म्हणजे फोटो पाठवते ना त्याला.
दूध कधी आणायचे?
हो, तुला जेव्हा चहा हवाय तेव्हा घेऊन ये.
हा मग ठीक आहे. हे काय, KCL कंपनीमधून 400 लोकांना काढलं?
हो ना रे, आमच्याही कंपनीत लेऑफ चालू झालेत.
मग तुझा नंबर कधी?
तुला काय म्हणायचं, मी कामं करत नाही का?
अगं घरात सकाळी साधे तू पोहे करत नाही, कामं कधी करणार?
एक मिनिट, तुला काय म्हणायचंय, मी काय माझ्या कंपनीत कॅन्टीन मध्ये कामाला आहे का? रात्रभर कामं करत होते एकतर मी.
ले ऑफ जवळ आला की बरोबर तू कामाला लागतेस.
आता तू खालूनच चहा पिऊन ये.
चला Sudame, आत्मनिर्भर व्हा. काय हो जोशी काका, काय झालं?
रोहननी सुसाईड अटेम्प्ट केला.
अहो पण तो तर इथंच उभा आहे की.
ते पंख्याला लटकायला गेला, पंखा खाली आला.
हे आजकालचे पंखे सुद्धा ना.
काय बोलतोस तू?
का केला आणि सुसाईड अटेम्प्ट?
ले ऑफ. KCL मध्ये होता ना तो.
हो, मी पण आज सकाळीच पेपरमध्ये बातमी वाचली होती. KCL मधल्या 400 लोकांना काढलं म्हणे. म्हणजे 400 पंखे तुटणार.
काय बोलतोस तू? अरे
प्रत्येक गोष्ट जोक वाटते का तुला? जॉब गेलाय माझा. किती घासली होती माहिती यासाठी, किती एफर्ट्स घेतले होते माहिती आहे तुला?
रोहन, शांत हो ना, शांत हो.
जाऊ दे ना काका, यांना काय करणार आमचे प्रॉब्लेम्स.
काय आता उडी मारायचा विचार आहे का? एक काम कर, त्या बिल्डिंगवरनं उडी मार, ती जास्त उंच आहे. इकडनं मारलीस ना तर फक्त हातपाय तुटतील, जॉब पण नाही मिळणार रे.
तुला माहिती आहे का रे खरंच काय झालंय तर?
जॉब गेलाय ना, 400 लोकांचा गेलाय. तू काही चूक केली नाहीयेस ना, त्यांनी तुला काढलंय ना, मग त्याचं टेन्शन तू का घेतोयस?
आणि कसली चूक? Last month employee of the month award होता मला, आणि आज अचानक मेल आला, सबमिट your laptop.
मग करून टाक ना सबमिट.
ए अथर्व, तू जा खाली जा, मला एकट्याला सोड जा.
जास्त विचार करून सोल्युशन मिळणार आहे का? मग एक काम कर, आठवडाभर नुसताच विचार करत राहा. पण ज्या गोष्टीत तू काही चुकलाच नाहीयेस त्याचा किती वेळ विचार करायचा एकदा ठरव.
म्हणजे?
कंपनीचा सेल कमी झालाय, क्लायंट सोडून गेलाय, ही तुझी चूक आहे का? उलट असा विचार कर की तू त्यांना परवडत नाहीयेस म्हणून त्यांनी तुला काढलाय.
अरे पण कसं काढलं माहिती आहे का तुला? ग्रुपवरती मेसेज आला, जॉईन the meeting. 100 लोक होती त्या मीटिंगमध्ये. म्हणाले, you guys are terminated, submit your laptop, submit your ID. 2 महिन्याचा अलाउन्स दिला आणि रिझाईन करायला लावलं. माझ्या मॅनेजरला जेव्हा हे कळालं ना, तेव्हा त्याला तिथेच चक्कर आली. तर त्याच्यासोबत एक माणूस पाठवला, का तर वाटेत त्यांनी बरं वाईट काही करू नये म्हणून, नाही तर कंपनीला घरच्यांना 1 कोटी द्यावे लागतील ना.
अरे म्हणजे ज्यांचं दिवाळा निघालंय तीच लोक माझ्यात फिरतायत, त्याचं प्रेशर तू का घेतोयस?
अरे माझ्या डोक्यावर एवढं कर्ज आहे, 75,000चा EMI आहे, कसं मॅनेज करू मी सांग तूच.
उद्या आपण तुझ्या कंपनीत जाऊया,
का?
एक काम आहे.
कसलं काम?
मॅडम आत येऊ?
हां, येस, बसा.
मॅडम मी GBI बँकमधून आलोय.
ओके, अपॉइंटमेंट घेतली होती का तुम्ही?
नाही, काल तुम्ही अनेकांची घेतली म्हणून आज आम्ही आलोय.
सॉरी?
रोहन पुराणिक तुमचाच एम्प्लॉई होता ना?
हो.
त्यांनी आमच्याकडून लोन घेतलं होतं, त्या लोनवर तुमचीच सॅलरी स्लिप लावली होती.
मग?
आम्ही पण विचार केला की तुमची एवढी मोठी कंपनी आहे तर देऊयात लोन, पण आता तुम्ही त्याला कामावरून काढून टाकलं, मग त्या लोनचं कसं करूयात?
ह्याचा कंपनीशी काय संबंध आहे? कंपनीने नव्हतं सांगितलं ना घर घ्यायला. आणि कॉर्पोरेटमध्ये होतं, it's very normal.
Normal? अहो काल त्यांनी सुसाईड अटेम्प्ट केले आणि तुम्ही नॉर्मल आहे म्हणताय.
सकाळपासून असे 19 फोन घेतलेत मी. हां, this is a sign of weak mentality, that's all.
Weak mentality त्यांची. अहो तुम्हाला नीट बिझनेस नाही करता आला म्हणून तुम्ही रात्री सगळ्या एम्प्लॉईजला काढून टाकलं आणि हे नॉर्मल आहे असं म्हणताय? ही तुमच्या कंपनीची अवस्था एका रात्रीच झाली आहे का?
कॉर्पोरेट स्ट्रक्चर आहे, असंच असतं. आणि ते
पण मग हे टॉक्सिक नाही आहे का? झेपणार नाही अशी टार्गेट, 12-12 तासांची शिफ्ट, घरी आल्यावर परत क्लायंटचा कॉल. तुम्हाला माहीत असतं ना की क्लायंट रात्री 2-2 तास कॉल करतो म्हणून, मग तुम्ही ऑफिस आवर्स कमी करू शकत नाही का? ते वर्किंग आवर्स नाही आहेत का? ही पण माणसंच आहेत हो. तुम्ही त्यांच्या गळ्यात ID cards घातलेत का पट्टे घातलेत?
ओके, तुमची काय अपेक्षा आहे?
स्वतःची इमेज मेंटेन करण्यासाठी तुम्ही यांना रिझाईन करायला लावलं ना, मग मला तुमच्याकडून आता एक लेटर हवंय की आमच्या कंपनीची आर्थिक स्थिती बरी नसल्यामुळे आम्ही यांना रिझाईन करायला लावत आहोत, यात यांची काहीही चूक नाही आहे. आमच्या एम्प्लॉईला 3 महिन्याचं कम्पेन्सेशन द्यावं. We as a management have failed, it's not his fault, it's ours, असं लिहून द्या. ही कानाखाली जास्ती गरजेची होती.
Thank you.
अरे अथर्व, रोहनच्या ऑफिसमध्ये धमाका केलास म्हणे तू.
अहो धमाका कसला, काय काही वेळेस आपली चूक नसती तेव्हा कशाला दुसऱ्याचं ऐकून घ्यायचंय?
हं?
दुसऱ्याचं फेल्युअर ही काय आपली चूक नसते.
हा. अरे रोहन, नवीन फॅन?
हा ते जुना तुटला होता ना.
पण हा तरी मजबूत आहे ना?
हा नशीब आधीचा मजबूत नव्हता. <laughs> AJ solutions नावाची कंपनी आहे, आज तिथेच इंटरव्ह्यू आहे.
आता कुठे?
क्या बात आहे, all the best,
Thank you. Thanks.
proud of you.
चला या आनंदात एखादा चहा.
चल तू पाज.
तुम्ही काय लहान आहे का चहा पाजायला?
तुला दूध पाजतोस का?
या वयात पण दूध पिताय?
किरे, I hate you.
मित्रांनो, आजचा एपिसोड आमचा जरा वेगळा होता, भावनिक होता, थोडा वेगळा विषय मांडायचा आम्ही प्रयत्न केलाय की कारण का बरेच ठिकाणी ले ऑफ वगैरे चालू असतात आणि बरीच लोक खचतात. आमच्या आसपासचे मित्र पण आमचे आम्हाला खचलेले दिसतात किंवा प्रत्येक जणाच्या बाबतीत काहीतरी ना काहीतरी असं होत असतं. त्यामुळे तुमच्या कोणाच्या मित्रांच्या बाबतीत जर असं होत असेल, असं होऊ नये पण होत असेल, तर हा एपिसोड त्यांना नक्की शेअर करा.
आणि चांगला जॉब मिळवण्यासाठी किंवा चांगल्या यासाठी आपल्याला चांगल्या कॉलेजमधून पासआउट व्हायला लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला एंट्रन्स एक्झाम क्रॅक करायला लागतात, ज्या असतात JEE, नीट आणि MHT CET. तर अशा चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये समजा ॲडमिशन हवी असेल तर त्यांचा कट ऑफ खूप वरती असतो.
बरोबर.
तर त्यासाठी त्या सगळ्या स्पर्धांची चांगली तयारी करून घेतं ते म्हणजे Motion Education, जे आता आपल्या डेक्कनच्या इथं आले आहे. कोटामधले जे Motion Education मोठी इन्स्टिट्यूट आहे ती आता सध्या पुण्यात आली आहे आणि त्यांचे रिझल्ट्स पण खूप चांगले आहेत.
बरोबर आहे.
सो आमची अशी रिक्वेस्ट आहे की ज्यांना ज्यांना आता 10वी 12वी नंतर पुढे या सगळ्या स्पर्धांची आणि या सगळ्या एक्झामची तयारी करायची त्यांनी मोशन एज्युकेशनचा पर्याय नक्की निवडा.
शिट यार शिट, जर Motion Education माझ्या वेळेस असतं तर मी पण आज डॉक्टर झालो असतो.
काय झालं?
शिट.
कॉमर्स शिकलाय हा आणि हा ह्याला डॉक्टर व्हायचं होतं.